नमस्कार, मी शांतीबन MentalHealthCare centre याची संचालिका अनिता देवकर. दोन हजार दहापासून आम्ही शांतीबन MentalHealthCare centre संस्था चालवत आहोत. अ, संस्था चालवत असताना सुरुवातीला अगदी एक व्यक्तीपासून सुरुवात झाली. अ, खरं तर वृद्धाश्रम ही संकल्पना होती, पण वृद्धाश्रम चालू करताना बरेचसे वृद्ध लोक असे आले की ज्यांना डिमेन्शिया, अल्झायमर, सिझोफ्रेनिक असे काही मनोरुग्ण आढळून आले. मग त्याचप्रमाणे जे आमची वृद्ध लोक होती, जी ॲक्टिव्ह होती, रोजची रेग्युलर कामं स्वतःची स्वतः करत होती, अशा व्यक्तींना फार डिस्टर्ब व्हायला लागलं की एखादा डिमेन्शियाचा व्यक्ती आला आणि त्याच्या रूममध्ये काहीतरी कपडे जोड, भांडी ओढ, त्याच्या रूममधले काही त्याला त्रास देणं, ह्या गोष्टी सुरू झाल्या. मग हळूहळू असा मनात विचार आला की आपण वृद्धाश्रम तर चालवतच आहोत, पण आपल्या नॉर्मल व्यक्तींना त्रास होतोय. आणि बऱ्याचशा इन्क्वायरी अशा येत होत्या की सिझोफ्रेनिक झालाय, डिमेन्शिया झालाय, अल्झायमर झालाय. म्हणजे खरं तर काही वर्षात अशा प्रकारचे रुग्ण समाजामध्ये फार आढळून आलेत आणि बऱ्याच सामान्य जनतेला किंवा सामान्य लोकांना ह्या गोष्टी माहिती नाहीये की नक्की डिमेन्शिया काय आहे, अल्झायमर काय आहे, सिझोफ्रेनिक काय असतं, आजारांची नावं माहिती नाहीये, त्या आजाराचं निदान माहिती नाहीये किंवा त्याचे सिमटम्स सुद्धा लोकांमध्ये जागरूकता नाहीये. जेव्हा वृद्धाश्रम चालवत असताना एखादा आजी आली आणि तिला लक्षात राहत नाही, ती दरवाजातनं निघून जाते, आम्हाला खूप शोधावं लागतं, पोलिसात तक्रार करावी लागती, अशा काही तक्रारी येत होत्या. मग हळूहळू असा विचार लक्षात आला की वृद्धाश्रम आणि सायकॅट्रिक सेंटर हे दोन्ही वेगवेगळे पाहिजे. मग त्याचप्रमाणे दोन हजार दहामध्ये वृद्धाश्रमाची सुरुवात केल्यानंतर त्याच वेळेस आम्ही शांतीबन MentalHealthCare सेंटरची सुरुवात केली आणि त्याचप्रमाणे तिथे फक्त मनोरुग्ण लोक राहतील अशा प्रकारे सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर अनुभव चांगले आणि वाईट असे दोन्ही आले, कारण बरेचसे वृद्ध लोक अशी होती की ज्यांना डिमेन्शिया झालाय, अल्झायमर झालाय, थोडक्यात लक्षात न राहणं, त्यांचा मेंदू ॲक्टिव्ह नसतो, काम नाही करत, थोडक्यात डिमेन्शिया अल्झायमरचे अशीच लक्षणं आढळून येतात. पण वाईट अवस्था अशी खूप होती की काही त्यांच्या तरुण वयामध्ये जेव्हा यंगेस्ट असताना शिक्षक किंवा डॉक्टर, वकील अशा पदवीवर असताना पण वयोवृद्ध काळाने त्यांना डिमेन्शिया डिटेक्ट झालाय आणि ती अवस्था अशी होती की अंगावरचे कपडे सुद्धा ती व्यक्ती ठेवत नव्हती किंवा रोडने फिरणं, कुठेही न सांगता निघून जाणं, जेवण जरी समोर वाढलंय तरी ते जेवण न करता जेवण बाहेर फेकून देणं, चपाती खिडकीतनं खाली फेकून देणं, अशा वेगवेगळे सिमटम्स प्रत्येक व्यक्तीमध्ये आढळून आले. त्याचप्रमाणे त्यांना आम्ही ट्रीटमेंट, डॉक्टरांचं कन्सल्टेशन, सायकोलॉजिस्ट, नेहमी ॲक्टिव्हिटी घेणं, ग्रुप सेशन्स घेणं, मेडिटेशन्स घेणं, योगा घेणं, ह्या सगळ्या थेरपी आम्ही देत असतो. पण यातून जो क्रोनिक आहे, डिमेन्शिया आहे, अल्झायमर आहे, तो पूर्णपणे पूर्ववत सारखी व्यक्ती होत नाही. या व्यक्तीमध्ये आपल्याला कालांतराने शेवटपर्यंत त्याचा जोपर्यंत लाईफ असतं त्या व्यक्तीचं तोपर्यंत आपल्याला ट्रीटमेंट देत राहावं लागतं. हे ह्या गोष्टी लक्षात आल्या आणि त्याचप्रमाणे आत्ता दोन हजार दहापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत आत्ता साधारणतः आमच्याकडे शंभर ते दीडशे लोक मनोरुग्ण आहेत. आणि तेव्हा आम्ही वृद्धाश्रम आणि मनोरुग्णांसाठी वेगळं सेंटर ह्याची संकल्पना लक्षात घेऊन वेगवेगळे सेंटर्स आत्ता सध्या कार्यरत करत आहोत. आणि एकशे दहा ते एकशे वीस पूर्ण मनोरुग्ण लोक आहेत. हे सेंटर चालवताना खरं तर आम्ही पूर्णपणे बेवारस आणि बेघर या व्यक्तींसाठी चालवतोय, की ज्यामध्ये ससून हॉस्पिटल, त्याचप्रमाणे मे ससून हॉस्पिटलचे जे काही बेवारस बेघर लोक आहेत, जे कामानिमित्त पुण्यात आलेत किंवा त्यांचा रोड ॲक्सिडेंट झालाय, नकळत त्यांची स्मृती गेली आहे, लक्षात राहत नाहीये, अशा ठिकाणी त्यांना ॲडमिट केलं असताना ससूनमध्ये, पण पुढे त्यांचं राहण्याचं काय किंवा त्यांचे नातेवाईक पुण्यात कुठे राहत आहेत, कारण ती व्यक्ती मनोरुग्ण झाली आहे, ती स्वतःचं नाव सांगू शकत नाहीये. मग बऱ्याच वेळा ससून हॉस्पिटलमधनं असे वारंवार फोन येतात की तुमच्या संस्थेमार्फत आमच्या ह्या डिस्चार्ज झालेल्या पेशंटचा सांभाळ करा. मग त्यावेळेस आम्ही आम्ही सर्व टीम तिथे जातो आणि जे काही बेवारस बेघर लोक आहेत त्यांचा सांभाळ शांतीबन MentalHealthCare सेंटरद्वारे केला जातो. त्याचप्रमाणे प्रश्न राहतो तो उदरनिर्वाहाचा, की त्यांना जेवण, कारण प्रत्येक संस्थेला काम करण्यासाठी, ती संस्था चालू करण्यासाठी दोन्ही टाईम पुरेसं असं अन्न त्या व्यक्तीला मिळ मिळणं गरजेचं असतं. अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीनही गोष्टी मनुष्याच्या अगदी उपयोगीच्याच आहेत, त्याच्याशिवाय तो आयुष्य जगू शकत नाही. जसं की अन्न, हवा, वस्त्र, निवारा ह्या ज्या गोष्टी आहेत, त्याचप्रमाणे मनोरुग्ण असो या तो नॉर्मल व्यक्ती असो, पण त्या व्यक्तीला दोन्ही टाईम पूर्णपणे चांगला आहार दिला पाहिजे. त्याचप्रमाणे जेवढं मनोरुग्णांना ॲक्टिव्ह ठेवू तेवढं त्यांना त्या त्यांचं ब्रेन या त्यांची जी काही शरीराची अवस्था आहे ती ॲक्टिव्ह राहते. कारण जेवढं आम्ही आता हे वृद्ध लोक, मनोरुग्ण लोक सांभाळतोय, तर जेवढं आपण सिडेशन देऊ, सायकेट्रिकच्या डॉक्टर सायकेट्रिक डॉक्टर जे सांगतात त्याप्रमाणे आपण कन्सल्ट करून मेडिसिन चालू करू, पण प्रॉपर पोटात जर आहार असेल तरच ती व्यक्ती चांगली हेल्दी राहू शकते. आणि इंटेक कमी झाला आणि मेडिसिनचा डोस जास्त झाला तर ड्राउझिनेस येणं, बीपी लो होणं, शुगर लो होणं, असे खूप साऱ्या गोष्टी आढळून येतात. त्याचप्रमाणे मनोरुग्ण व्यक्ती सांभाळणं इतकं सोपं नाहीये. जेव्हा हे बेवारस बेघर आम्ही मनोरुग्ण सांभाळायला सुरुवात केली तर खूप अथांग अडचणी आल्या आणि अजूनही येत आहोत. कारण ह्या व्यक्तींना पूर्णपणे ब्रश करण्यापासनं, केस विंचरण्यापासनं, कपडे घालण्यापासनं सर्व काही त्यांचं पूर्ण हायजीन मेंटेन करावं लागतं. आणि ह्या ही सगळी कामं करत असताना बरंचसं स्टाफचं रिक्वायरमेंट खूप मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होतात. कारण प्रत्येक व्यक्तीचं शिशू काढण्यासाठी अशी कोणतीही व्यक्ती पुढे धाडसावत नाही की मी हे काम करेल असं, त्यामुळे अत्यंत अडचणी येतात. पण तरी पण बऱ्याच वेळा आम्हाला स्वतःला सामोरे जाऊन त्या व्यक्तींना स्वच्छ ठेवणं गरजेचं असतं, कारण हायजीन मेंटेन नाही केलं तर ती आजारी पडणं, वारंवार हॉस्पिटलमध्ये नेणं ह्या गोष्टी होतात. त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीकडे खूपच बारकाईने लक्ष द्यावं लागतं. ही संस्था चालवत असताना आत्ता एकशे दहा लोक शांतीबन मेंटल हेल्थ केअरमध्ये राहतात आणि याच्यामध्ये ससून हॉस्पिटल, येरवडा मेंटल हॉस्पिटल अशा ठिकाणाचे सगळे रुग्ण आहेत की जे हॉस्पिटल थ्रू लिगली सगळे ॲडमिशन आलेले आहेत. पण त्यांचं मेंटेनन्स, त्यांचं जे काही खाणं पिणं राहणं ह्या ज्या गोष्टी आहेत दैनंदिन जीवनातल्या, त्याची अत्यंत गरज आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणाला नक्कीच काही मदत करायची असेल समाजामध्ये पुढे येऊन, तर शांतीबन मेंटल हेल्थला नक्की भेट द्या. तिथे आल्यानंतर आपण प्रत्यक्षपणे पाहू शकता की खरंच इथे काय गरज आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे वाईट ह्याचंच वाटतं की समाजामध्ये जेव्हा एखाद्या फॅमिलीमध्ये एखादी व्यक्ती मनोरुग्ण आहे हे जेव्हा कळतं त्या फॅमिलीला, तर त्या फॅमिलीला ती व्यक्ती दहामध्ये दोन तरी व्यक्ती अशा फॅमिली असतात की त्यांना ती व्यक्ती सांभाळायची नसती. असे वाईट अनुभव डोळ्यांनी पाहिले आहे आणि आले सुद्धा आहे की ससून हॉस्पिटल किंवा येरवडा मेंटल हॉस्पिटल अक्षरशः गेटच्या इथे नातेवाईक सोडून निघून जातात. तर ते खूप असं एक वाईट आणि अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे की ज्या फॅमिलीमध्ये ती व्यक्ती जन्मली आहे आणि जेव्हा त्यांना कळते ती मनोरुग्ण झाली आहे, ती आपल्या इथे नको आहे, ती अडचण होती, आम्ही नाही त्यांना खायला प्यायला देऊ शकत, तर अशा वेळेस त्या व्यक्तींना येरवडा किंवा ससून हॉस्पिटल किंवा पुणा स्टेशन, रेल्वे स्टेशन कुठेही सोडलं जातं. त्याच्यानंतर ती व्यक्ती मनोरुग्ण आहे, ती स्वतःचं घर घरही शोधू शकत नसते, तिला तिचे नातेवाईकही माहिती नसतात, फोन नंबर सुद्धा माहिती नसतो. जेव्हा आम्ही एकशे दहा लोक मनोरुग्ण सांभाळत आहोत तर आम्हाला मदतीची खूप गरज असते. आम्ही तर जेवढं शक्य होईल तेवढं करतच आहोत. शंकर महाराज मठातनं बऱ्याच वेळा खिचडी पुरवली जाते, पण खिचडीपेक्षा प्रत्येक व्यक्तीला प्रोटीन्सची गरज असते, त्यामुळे आम्हाला चपाती, भाजी ह्या सगळ्या गोष्टी द्याव्या लागतात. जे काही ठराविक व्यक्ती आहे ते नक्कीच प्रत्येक महिन्याला येऊन थोडी ना काही ना काही मदत करत असतं. पण या मदती व्यतिरिक्त सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात मदतीची गरज असते. जसे की आम्ही अपेक्षा अशी मोठी करत नाही की नवीनच कपडे आणून द्या, कारण प्रत्येकाला आर्थिक अडचणी येत असतात. तर जेवढे शक्य होईल तुम्ही जुने कपडे, जुने फर्निचर, किराणा माल अशा गोष्टी देऊ शकता, धान्य देऊ शकता. किंवा जर एक टायमिंगचा तुम्हाला खर्च करायचा असेल एका एखाद्या व्यक्तीचा दत्तक घेऊन, तसंही त्या प्रकारे तुम्ही त्या माध्यमातून मदत करू शकता. आणि खालील लिंकप्रमाणे फोन नंबर देत आहे, तर त्या नंबरवरती संपर्क साधा आणि खालीलप्रमाणे ॲड्रेससुद्धा आम्ही शेअर करत आहोत. तर नक्कीच या संस्थेला जितकं शक्य होईल शेअर करा. आणि आमचा एक यूट्यूबवरती एक चॅनल आहे आवाज माणुसकीचा या नावाने, त्या यूट्यूब चॅनलवरती येऊन आमचे नक्कीच बऱ्याचशा अशा स्टोरीज आहेत. मनोरुग्ण असो, वयोवृद्ध असो, प्रत्येकाचं आयुष्य हे घडलेलं असतं, शून्यापासून शेवटपर्यंत त्याचा प्रवास कसा आहे तो प्रवास आम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडला आहे. जितकं शक्य होईल ते व्हिडिओ तुम्ही शेअर करा, पहा, प्रत्येकाच्या स्टोऱ्या, प्रसंग काही खूप गोष्टी त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल की व्यक्तीचा शून्यापासून शेवट कसा झाला आहे, त्याच्या लाईफमध्ये किती अडचणी, स्ट्रगल आले आहे. तर जितकं शक्य होईल तुम्ही या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच व्हिजिट करा संस्थेत येऊन प्रत्येकाला मदत करा जितकं शक्य होईल. ही संस्था आम्ही गेले दहा वर्ष चालवत आहोत. तर या संस्थेचा मोठा कालावधी आहे आणि हे काम करत असताना मनोरुग्णांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांना जेवढं ॲक्टिव्ह ठेवू तेवढे त्यांची मेमरी चांगली चालते. जेवढं आपण मेडिसिन्स देऊन त्यांना नुसतं आराम करायला सांगू तेवढे ते डाऊन डाऊन होत जातात. जेवढं त्यांना आपण ॲक्टिव्ह ठेवू, काही कलाकृती शिकवू, तेवढे ते ॲक्टिव्ह, आनंदी, उत्साही राहतात. हा एक अनुभव ही संस्था चालवत असताना आला. त्याचप्रमाणे आम्ही जेव्हा सुरुवात केली, येरवडा मेंटलचे बरेचसे पेशंट आमच्याकडे आहेत की जे नातेवाईकांनी सोडून दिलेत, नातेवाईक एक्सेप्ट करत नाही, नातेवाईकांना वेळोवेळी फोन करून फोन उचलत नाहीये, घर बदललंय, घरातले कोणीतरी एक्सपायर झालंय, मी धुणं भांड्याची कामं करते, मी कुठे सांभाळू, माझी ऐपत नाहीये, असे वारंवार उत्तरं देत आहेत आणि कोणताही प्रतिसाद देत नाहीये. त्याच्यामुळे येरवडा मेंटलने अशी एक योजना केली आहे, MentalHealthCare centre यांनी प्रत्येक संस्थेमध्ये ज्या चांगल्या समाजामध्ये काम करतात अशा संस्थांना असे काही मनोरुग्ण दिले आहेत की त्यांचं तुम्ही पुनर्वसन करा, जे चांगले झाले आहेत, ॲक्टिव्ह झाले आहेत अशा व्यक्तींचे. त्या मनोरुग्णांसोबत आम्ही ससून हॉस्पिटलमधले सुद्धा जे रोडवर सापडलेले असतात त्यांची ट्रीटमेंट पूर्ण झालेली असते, पण पुढे कुठे राहायचं असा प्रश्न असतो. तर अशा व्यक्तींना सुद्धा आम्ही आधार देण्याचं काम करतो, अन्न वस्त्र निवारा देण्याचं काम करतो, एक हक्काचं घर देण्याचं काम करतो. आणि या ही सगळी कामं करत असताना तुमच्या सर्वांची मदतीची आम्हाला खूप मोठी गरज आहे. जितकं शक्य होईल तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा, संस्थेला भेट द्या, प्रत्येक व्यक्तीचं मनोगत ऐका, त्या व्यक्तीच्या तोंडून तिची हकीकत ऐका. आणि खरोखरच ह्यांचं जेव्हा आपण बरेच मनोरुग्ण असल्यामुळे स्वतःची स्टोरी ते शेअर नाही करू शकत, पण दहामध्ये एखादी व्यक्ती स्टेबल आणि नॉर्मल असते तर ती नक्कीच शेअर करते. आणि अशा वेळेस आम्हाला जर हॉस्पिटलची गरज पडली तर ससून हॉस्पिटलशिवाय आमच्याकडे ऑप्शन्स नाही आहे. अशा वेळेस आम्ही ससून हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. I C U असो या जनरल वॉर्ड असो, तिथे त्यांची ट्रीटमेंट खूप चांगल्या प्रकारे पूर्ण होते. कारण बाहेरच्या हॉस्पिटलचं बिल आम्हाला शक्य नाही भरणं आणि चांगल्या प्रकारे ससूनमध्ये पण ट्रीटमेंट दिली जाते. त्याचप्रमाणे फक्त मनोरुग्ण म्हणून आपल्याला उपयोग नाही त्याचा, मनोरुग्ण आहे मनोरुग्ण आहे त्याला ट्रीटमेंट तर आम्ही इथे देत आहोत, काउन्सिलिंग करत आहोत, पण त्याची कलाकृती जोपासण्याची पण गरज आहे. त्याचप्रमाणे याच्यातले काही जे सिलेक्टिव्ह लोक आहेत खूप चांगल्या प्रकारे गाणी गातात, काही तबला वाजवतात, काही पेटी वाजवतात, काही डान्स करतात आणि सगळ्यात मेन म्हणजे काही यंग लोक आहे, यंग मुली आहेत, यंग मुलं आहेत, एजड आहेत, मिडल मीडियम एज आहे, अशा सगळ्या प्रकारचे कॅटेगरीचे या सं संस्थेमध्ये लोक आहेत. तर नक्कीच असं वाटतं की यांच्यासाठी सुद्धा काहीतरी करावं की ज्यांच्यात त्यांचा छंद जोपासला जाईल. त्याचप्रमाणे आम्ही दिवाळीमध्ये पणत्या कलर करून त्यांचं सेलिंग करण्याचा प्रयत्न करतो.
कुठेतरी जर एखादा स्टॉल मिळाला, निदान त्या माध्यमातनं काही अर्निंग चालू होईल आणि संस्थेला ज्या गोष्टींची गरज आहे, बऱ्याच वेळा आम्हाला बेड, गाद्या किंवा किराणा माल ह्या नेहमीच गरज भासत असतात, तर या पूर्ण होतील. किंवा औषध, बरेचशा वेळेस जनरल मेडिसिन सुद्धा लागतात, तर त्या औषधांचाही खर्च त्यातनं खूप असा नाही पण कधीतरी थोडीफार मदत होते. आणि मनोरुग्ण असल्यामुळे बरेचसे हायपर पेशंट आहे, कपडे फाडणं, कपड्यांमध्ये टॉयलेट करणं, तर अशा वेळेस आम्हाला कपड्यांची खूप मोठ्या प्रमाणात गरज पडते. त्या गुडविल इंडिया जे शिवण्यामध्ये आहे मोरे सरांचं, तर त्यांच्या माध्यमातून आम्हाला जुने कपडे मिळले जातात, त्यामुळे कपड्यांचा जरा प्रश्न आमचा सुटला जातो. पण मनोरुग्ण असल्यामुळे बऱ्याच वेळा कपडे फाडणं, तोडणं, फेकून देणं अशा प्रकारे अडचणी निर्माण होतात. आणि वाईट याचंच वाटतं की ती व्यक्ती मनोरुग्ण झाली म्हणून नातेवाईकांनी नाकारली आहे, म्हणून आज ती ससून हॉस्पिटल किंवा येरवडा मेंटल येथे ती आहे. पण प्रत्येक फॅमिलीने तो मनोरुग्ण असला तरी जर ॲक्सेप्ट केलं तर अशा संस्था समाजामध्ये कमी होतील. आणि येरवडा मेंटल असो या ससून हॉस्पिटलचं सायकेट्रिक सेंटर असो, की तिथे ॲडमिट होण्याचं प्रमाण आणि निघून जाण्याचं काम नातेवाईकांचं कमी होईल. पण प्रत्येक फॅमिलीने अशा व्यक्तीला ॲक्सेप्ट केलं पाहिजे. तो मनोरुग्ण असो, अपंग असो किंवा डिसेबल असो या हँडिकॅप असो, जितकं जमेल तितकं घरच्या घरी चांगल्या प्रकारे त्याला जोपासलं तर परमेश्वर आहेच आपल्याला प्रत्येकीला मदतीला धावून येणारा. तर ह्या गोष्टी केल्या तर समाजामध्ये अशा रोडवर आपण जे काही भीक मागताना कचऱ्यात पडलेला ढिगाऱ्यामध्ये माणूस हे पाहण्याचं दृश्य आपलं दृष्टीत जे वाईट गोष्टी पडतात ते कमीत कमी होईल. जेव्हा मनोरुग्ण आम्ही सांभाळतो तेव्हा अगदी सोळा वर्षापासून पुढे ते साठ ते सत्तर नव्वद वर्षापर्यंत वृद्ध आमच्या सेंटरमध्ये राहतात मेंटल हेल्थमध्ये. त्याच्यामध्ये काही तरुण मुली आहेत, तरुण मुलं आहे, मीडियम एजचे आहे आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही छंद आहे की त्याला जेवढा आपण शिकवू तेवढा तो त्या व्यक् त्या गोष्टीकडे पाहतो आणि तेवढा तो ट्रेन होतो. त्याचप्रमाणे आम्ही त्यांच्याकडनं बास्केट तयार करून घेणं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची फुलं बनवून घेणं, फ्लॉवर पॉट तयार करून घेणं, गणपतीच्या वेळेस बऱ्याच वेळा मखरचा वापर केला जातो, त्या मखर तयार करून घेतो. रक्षाबंधनामध्ये खूप चांगल्या प्रकारे राख्या आम्ही त्यांच्याकडनं तयार करून घेतो आणि जितकं शक्य होईल नातेवाईक असो किंवा कुठे जर जागा मिळाली सेलिंगसाठी तर आम्ही तिथे तो सेलिंग करण्याचा प्रयत्न करतो, विकण्याचा, की त्या पैशांच्या माध्यमातून काहीतरी संस्थेला मदत होईल या प्रकारे आम्ही कामं करत असतो. तर तुम्हालाही कधी काही गोष्टी घ्यायच्या असतील, तुम्हाला आवडल्या आमच्या मनोरुग्ण पेशंटकडनं ज्या तयार केलेल्या, तर तुम्ही नक्कीच खरेदीसाठी आमच्या संस्थेला भेट द्या. आणि आम्ही अशाच प्रकारे खूप वेगवेगळ्या फुलांचे प्रकार, त्याच्यानंतर फ्लॉवर पॉट, झोपड्या जुन्या पद्धतीच्या अशा प्रकारे तयार केलं आहे. कारण त्यांना जेवढं ॲक्टिव्ह ठेवू तेवढं ते छान प्रकारे कामही करतात. त्याचप्रमाणे आत्ता प्लॅस्टिकचं इतकं प्रदूषण वाढलं आहे की गाईच्या पोटामध्ये, खाण्यामध्ये प्लास्टिक आढळत आहे. प्रत्येक दुकानामध्ये प्लास्टिक, घरी प्लास्टिक, त्याच्याशिवाय विषयच नाही आहे. म्हणून नक्कीच असं वाटलं की ह्यांना आपण शिलाई मशीन, आम्हाला Inner Wheel club ladies group आहे मोठा, त्यांनी शिलाई मशीन डोनेट केली आणि त्या शिलाई मशीन दिल्यानंतर खूप चांगला फायदा झाला. प्रत्येक मनोरुग्ण मुलींना, मनोरुग्ण म्हणताच येणार नाही कारण काही मुली आमच्या खूप हुशार आणि ॲक्टिव्ह आणि छान आहेत, तर त्यांच्याकडनं आम्ही खूप चांगल्या प्रकारचे, चांगल्या प्रतीच्या कापडी पिशव्या शिवल्या आहेत. तर जेणेकरून आत्ता जे प्रद आपण प्रदूषण, पोल्युशन बघतोय तर ते कमी प्रमाणात होईल. तर अशा प्रकारे कापडी पिशव्या अगदी दोनशे पन्नास ग्रॅमपासून ते पाच किलोपर्यंत बॅग शिवलेल्या आहे आणि टिकाऊ आणि मजबूत आहे. तर नक्कीच जर तुम्हाला आवडल्या तर खरेदी करण्यासाठी शांतीबन मेंटल हेल्थला भेट द्या. अशाच प्रकारे आमची नवीन नवीन कामं ए आम्ही करत जाऊ आणि करत राहू. तुम्हालाही आत्ता उन्हाळा आहे, कडक उन्हाळा आहे, खूप त्रास होत आहे सगळ्यांना, तर कुठेही तुम्हाला एखाद्या चौकात, कचऱ्यामध्ये, सिग्नलला, बसस्टॉप खाली कुठेही अशी मनोरुग्ण व्यक्ती आढळली तर शांतीबन मेंटल हेल्थ केअर सेंटरला नक्कीच संपर्क साधा. खालील लिंकमध्ये फोन नंबर देत आहोत आणि सं आमच्या संस्थेशी कनेक्ट राहा. प्रत्येक मनोरुग्णांना एक स्वतंत्र आणि राहण्याची हक्काचं छत मिळेल. धन्यवाद.